जर तुमच्याही घरी सोयाबीनच्या वड्या कोणाला आवडत नसतील ना, तर एकदा ही रेसिपी नक्की पहा. काय करायचंय, गरम पाण्यामध्ये हळद मीठ घालून सोयाबीनच्या वड्या त्यामध्ये घालायच्यात आणि उकळी काढल्यानंतर गॅस बंद करून अगदी 10 मिनिटं झाकून ठेवायच्यात आणि मग त्यातलं पाणी काढून घ्यायचं. 2 कांदे उभे पातळ कट करून त्यामध्ये घालायचे आहेत आणि जर तुमच्याकडे पनीर टिक्का किंवा चिकन टिक्का मसाला असेल ना, तो यामध्ये घालायचा आहे. एक 3 ते 4 टेबलस्पून, एक अंड घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर अगदी 4 ते 5 टेबलस्पून तेल गरम करून त्यामध्ये ह्या सोयाबीनच्या वड्या घालायच्यात आणि मस्त अशा लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायच्यात मोठ्या आचेवर. थोडंसं लाल तिखट देखील इथे मी घातलेलं आहे. 10 मिनिटं लागले, छान परतून घेतल्यात. आता एक बिर्याणीसाठीचा मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि गरम मसाले घालून मसाला तयार करून घेतला. आता मोठ्या पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये आधी खडे मसाले आणि तयार केलेला मसाला, त्यानंतर बेसिक मसाले, लाल तिखट, हळद वगैरे घालायचे, दही घालायचं आहे अर्धा कप आणि मस्त असा मसाला तयार झाला की यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बासमती तांदूळ घालायचे. तांदळाच्या दुप्पट पाणी घालून मोठ्या आचेवर तांदळातलं पाणी आटेपर्यंत हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. तांदूळ साधारण 70% शिजला पाहिजे. त्यानंतर तांदूळ शिजला की गॅस बंद करायचा आहे आणि तांदळाच्या मधोमध बघू शकता एक खड्डा तयार करून घ्यायचा. आता यामध्ये सोयाबीनच्या वड्या घालायच्यात आणि व्यवस्थित त्या पॅक करून घ्यायच्यात. राहिलेल्या वड्या वरच्या बाजूने घालायच्या, व्यवस्थित पसरवून घ्यायच्यात. त्यानंतर त्यामध्ये तूप किंवा बटर घालायचंय, कोथिंबीर घालायचं आहे. आता याला ॲल्युमिनियम फॉईलने पॅक करून घ्यायचंय आणि 20 मिनिटं दम द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही मस्त चविष्ट अशी Soya Biryani घरी तयार करू शकता, जी की सगळ्यांना खूप आवडेल. मस्त मोकळी मोकळी झालेली आहे, त्याचबरोबर चवीला अप्रतिम. एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.